पोलीस वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थ्यांना पोलीस कार्याची ओळख. जळगाव जामोद पोलीस स्टेशनतर्फे पोलीस वर्धापन दिनाचे औचित्य साधून न्यूरा कॉलेजमधील 10वी, 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना बंदूक, रायफल आणि इतर शस्त्रास्त्रांची माहिती देण्यात आली. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना शस्त्रांचे प्रकार, त्यांचा वापर व हाताळणी याबाबत सविस्तर माहिती दिली. यासोबतच पोलिसांचे कार्य, जबाबदाऱ्या तसेच समाजासाठी पोलीस दलाचे महत्त्व या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी हा उपक्रम अतिशय उत्साहाने अनुभवला आणि पोलिसांच्या कामाविषयी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी पोलिसांच्या कार्याबद्दल प्रश्न विचारून अधिक माहिती घेतली. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय सुरक्षा व पोलिसांविषयी आदर निर्माण करण्यात यशस्वी ठरला. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नाही, 2 पाऊंड 8 अंश वजन असते याचं. हे मॅगझिन, याच्यात 14 राऊंड येतात, 14 राऊंड भरले जातात. कोणतंही वेपन अगोदर बनतं आणि त्याचे राऊंड नंतर बनतात. हे जे 9 mm आहे, याचा जो घेरा असतो आतला, तो 9 mmचा बनला, त्याच्यानंतर राऊंड बनतात. पाऊंड 8 अंश. आणि SLR रायफलचे राऊंड आहे. एका मॅगझिनमध्ये 20 राऊंड बसतात हे आणि एका कॉक केली रायफल आपण तर पूर्ण 20 राऊंड फायर होतात. त्याला बार बार लोड करायचं, ऑटोमॅटिक वेपन होतात. SLR, self steady rifle SLR. एकदा लोड केली, घेऊन जातात. मध्ये 50 राऊंड येतात. आता अगोदर बंडल होते, आता बंडल बंद झाले, आता बॉक्स येऊ लागले. एक बॉक्स येतो, एका बॉक्समध्ये 20 राऊंड येतात. चार्जर क्लिप येत होते, आता चार्जर क्लिप बंद झाले. म्हणजे राऊंड काढले आपण, ते पडल्या कुठं सापडत नव्हतं, त्यामुळे आता हे क्लिप बंद झाले. आणि याचे पूर्ण बॉक्सेस येतात 30-30 राऊंडचे. हे गॅस गन आहे. जेव्हा मॉब वगैरे काही जमाव असतो, त्याच्यावर आपण असं फायर करतो. हे जे पिस्टल आहे, हे फक्त अधिकारी वर्ग वापरतात आणि हे जे आहे हे कर्मचारीसाठी असतात, अंमलदारासाठी वापरण्यासाठी. हे शॉर्ट आहे, आपण पिस्टल अधिकारी.